हॅलो, नमस्कार सर्वांना. माझ्या सुखदसंकेत या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर मंडळी हे बघा, हे खेकडे आलेले आहेत माझ्या मामाकडून. माझी आई ह्याला कार्तिक दीपोत्सवाला गेलेली होती, तर माझ्या मामाने दिलं. तर माझ्या मिस्टरांना आवडतात, दोन तीनच आहेत, तर ती घेऊन आली. तर हे बघा खेकडा डेंग्या आत्ताच आम्ही काढलेत, जाम कसरत आहेत आणि जिवंत आहेत हे बघा.
जी जिवंत
तर आता यांना काप म्हणजे काढायचं आहे आणि एक एकदम छोटा आहे पिल्लू, तर त्याला तर त्याला पण आता हे करायचं आहे.
काढते वरती.
ती आई आता बघा कसं करते. आई आई अंगावर येईल <laughs> थांब थांब थांब, खालीच ठेवून नाही माझ्या पायावर चढायचं.
नाही ते धरले तिला.
तर आता आम्ही हे कट करतो आणि मग तुम्हाला नंतर राहिलेला व्हिडिओ मी नंतर दाखवेन. जाम मस्ती, तीनच आहेत पण ते खूप चपळ आहेत. तर मंडळी इथे ब बघू शकता तुम्ही, इथे ही लाख मिळाली आहे. त्याच्यामध्ये मी आता हे असे काढून घेतलेत. म्हणजे आमच्याकडे खाडीचे करतात ना, तसे हे नाही केले, त्याची कवची टाकून दिली आहे. काही ठिकाणी कवचीमध्ये बेसन मसाला वगैरे भरतात, पण आम्ही नाही भरत. आणि हे त्याचे हे डेंगे आहेत चार मोठ्या कुर्ल्यांचे. आता ह्याचा मी वाटून मिक्सरला बारीक त्याचा रस्सा करून घेणार आहे. हे तिथल्या तिथं दोन डिश असं थपथपीत करणार आहे. तर आता हे आपण मिक्सरला वाटून घेऊया.
अजय सावंत आणि त्यांच्याच पैकी आहेत काय ती?
हां थांबा जरा. हे आता हे बघा, मी असे हे बारीक करून घेतले. आता हे मिक्सरला लावते, जरा चेचून घेतलेत कारण डायरेक्ट लागायचे हे नाही आहेत.
हा काय मास्तर आहे ती? गेलेली ना.
हां आता इथे मी फोडणीला कांदा टोमॅटो टाकलेला आहे, इथे बघू शकता हे रस्सा. हां तर मंडळी आपला इथे खेकड्याचा रस्सा मस्तपैकी तयार झालेला आहे. मी थोडा पातळच केला आहे म्हणजे अंगाबरोबर, तर ते आता आटेल. तर हे बघा आता मस्तपैकी इथे छान डेंगे वगैरे इतकं सुंदर असा रस्सा तयार झालेला आहे. ह्याच्यामध्ये मी वाटण पण घातलंय. हे बघा, हे छान आपलं आता खेकड्याचं कालवण तयार आहे. आज आमच्याकडे काय काय आहे तुम्हाला मेजवानी मी दाखवते.
ते तुझं हे आहे माहिती आहे, प्रेझेंटेशन आहे माहिती आहे तुला?
तर आता हे इथं बघू शकता, इथे अंड्यांचं सुकं घातलंय, इथे सोलवणी केलंय, टोमॅटोचं सार आहे.
कसलं म्हणजे तुझं उद्या फायनल आहे ना? उद्या उद्या फायनल आहे
त्यानंतर आई पप्पांचा शुक्रवार ते लोकं खात नाहीत.
याची.
इथे मसूर आहे, अख्खा मसूर केलाय.
मग काय
त्यानंतर इथे भात आहे कुकरमध्ये. आणि इथे बघू शकता, इथे नाचण्याच्या मस्तपैकी गरमागरम भाकऱ्या आहेत.
रिकाम टेकडे काय बसलेलं शाळेत
तर मंडळी या जेवायला मस्त. हे माझं उरलेलं दुपारचं जेवण आहे, व्हेज आहे ते. तर आपला रस्सा आता मस्त शिजतोय. तर या पटापट माझ्या चॅनलला लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा व्हिडिओ आवडला तर.
तू नको करू काय नंबरचं काही नाही.
Thank you.